अगं, आमचा कृष्णा तर ना शाळेला सुट्ट्या लागल्यापासून दिवसभर नुसता मोबाईलवर गेमच खेळत असतो.
अगं, त्याला सणसवाडी केंद्रामध्ये पाठव, तिथं सप्ताह चालू आहे. छोटी छोटी मुलं त्याच्यापेक्षा पण छोटी रोज प्रहर घ्यायला येतात, त्याला पण पाठव, म्हणजे त्याच्या मोबाईलची सवय थोडीशी कमी होईल.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
चला, त्या निमित्तानं का होईना तुझं लक्ष माझ्या पायाकडे गेलं. लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील.
धर्मसेतुपालकं त्वधर्म मार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुम्.